अष्टविनायक जे आहेत ना, तिथे समहाऊ दरवर्षी मला कुठल्या तरी अष्टविनायकाकडे बोलवणं येतं. मग एखादा कार्यक्रम असतो, सो मे बी असं म्हणूया की बाप्पाची कृपा आहे. <laughs>
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. स्टार प्रवाहाचा गणेश उत्सव आहे आणि मन धागा धागा या मालिकेची सगळी टीम आहे माझ्यासोबत. खरं तर पांढरा रग्र खूप छान वाटतंय. खरं तर सार्थक, तुझा लुक आणि तुझ्या बरोबरच्या ह्या दोघी जणी, तुझ्यामुळे ह्या दोघींना अजूनच लुक भारी आलाय. काय वाटतंय तुला? खरंय?
मी काय तोंडी लावणे काय ते माझ्या?
माझ्यामुळे का?
मला वाटतं ह्याच्या ड्रेसअपमुळे तुमच्या दोघींचा लुक अजून खुलून वाटतोय.
म्हणजे मी रिफ्लेक्टर आहे असं तिचं म्हणणं.
काय सांगशील एकंदरीत लुक?
आम्हाला रोज गोल्ड आणि ऑफ व्हाईट असा कलर कॉम्बिनेशन दिलं होतं. आणि देविका मांजरेकरनी हा लुक डिझाईन केलाय. तिने इंडो वेस्टर्न स्टाईलनी ते केलंय. आणि हे तू सांग तुझं.
खरं तर मयुरी, हे तुझंच पहिलंच वर्ष आहे. आम्ही दोघांची दरवर्षी बोलत असतो. सो पहिल्यांदा येऊन कसं वाटत?
दरवर्षी आमचं पण माझं पण दुसरंच आहे.
हा, पण झालं आपलं गेल्या वर्षी बोलणं. सो कसं वाटतंय तुला आजचा ह्या गणेशोत्सवात येऊन?
खूप मस्त वाटतंय. मुळात मी असं छान तयार होऊन कुठेतरी बाहेर पडणं हे कमी वेळा होतं आणि आजचा इव्हेंट स्पेशल आहे, त्यामुळे मला प्लस आम्हाला एक थीम दिली होती, सो मला ती गंमत वाटत होती की सगळे एका कलर थीम मध्ये असतील, जसं सेटवर कधीच नसतात. <laughs> सो मला बघायचं होतं की आम्ही सगळे एकत्र कसे दिसतो.
सेटवर आम्ही खूप मस्त कलर कॉम्बिनेशन मध्ये असतो.
ज्या त्या वेशभूषेत. खरं तर काय सांगशील, जेव्हा आपण सेटवर असतो, आपण तेच तेच कपडे नेहमी घालत असतो. स्टार प्रवाहाचा एक असा इव्हेंट असतो की तिथे मस्त छान नटायला भेटतं. काय वाटतं?
दरवर्षीप्रमाणे मस्त वाटतं, कारण की सेटवर तेच तेच कपडे असतात, पण मग सगळी जी काही मनात इच्छा आकांक्षा असतात त्या आम्ही इकडे फुलफिल करतो. असं छान वाटतं, मज्जा येते.
गेल्या वेळी तू घागरा घातला होतास, यावेळी एकदम साडी लुक. सो काय सांगशील?
मी दरवर्षी लेहंगे बऱ्याचदा म्हणजे बरीच वर्ष तेच तेच होत होतं, तर मला साडी मी कधीच वेअर केली नव्हती. सो माझं ठरलं होतं यावर्षी मी साडीच वेअर करणार. तर मी साडी आज नेसली आहे आणि I hope ती चांगली दिसते.
बाबा, तुमचाही एक गेटअप ठरलेला आहे मालिकेमध्ये. आज मस्त आहे, तुम्ही पण छान वाटत, मस्त मोत्यांचा हार वगैरे, काय सांग?
मी 2 मिनिटं ओळखले नाही.
हो का? छान वाटतंय. म्हणजे गणपती म्हणजे आपल्यासाठी दसरा दिवाळी सारखा इतका मोठा सण आहे आपल्यासाठी, कोकणातल्या लोकांसाठी, महाराष्ट्रातल्या सगळ्याच महाराष्ट्रातल्या लोकांसाठी. त्यामुळे गणपती असल्यामुळे खूप खुश आहे, आनंदी आहे आणि छान वाटते. खरं तर हे असं नटून थटून हसत मुलाखत द्यायची, बोलायचं, इंटरव्ह्यू द्यायचं, म्हणजे रोज रडत असतो सेटवर.
आज असं हसायला आणि बोलायला छान मिळालं, मस्त वाटतंय.
खरं तर बाप्पाचं आणि गणपतीचं नातं एक सगळ्यांचंच वेगळं असतं. मी बऱ्याचदा सगळ्यांच्या पोस्ट बघत असते की कुठेही आपण गेलो तरी बाप्पाला आपण कधीच कोण विसरत नाही. सार्थक, तुझं आणि बाप्पाचं नातं कसं, म्हणजे प्रत्येकालाच विचारायचं, तुझं बॉन्डिंग कसं आहे?
मला खूप आवडतो हा सण, कारण आई माझे उकडीचे मोदक करते आणि खूप कमाल करते आणि ती फक्त गणपती बसतात त्या दिवशीच करते, वर्षभरात परत कधीच करत नाही. त्यामुळे मी खूप वाट बघत असतो या दिवसाची. ते वातावरण मला खूप आवडतं. उत्सवाचं कुठल्याही म्हणजे मूळ जो हेतू आहे त्यांचा की सगळ्या माणसांनी एकत्र येणं, नातेवाईकांनी, मित्र मैत्रिणींनी एकत्र येऊन भेटणं, मजा करणं, ते मला खूप आवडतं. कारण हे 2-3 जे सण आहेत, गणपती असेल, दिवाळी असेल, बऱ्यापैकी संक्रांत, तर सगळ्यांना असतेच असते सुट्टी, सगळे एकत्र येतात. त्यामुळे मी फार एन्जॉय करतो हे सगळं वातावरण.
मी ना गेल्या 4-5 वर्षातच जरा रिलिजियस झाली आहे आयुष्यात. आणि मी असं पॅटर्न बघत होते आयुष्य माझ्या लाईफचा आणि मला लक्षात आलं की अष्टविनायक जे आहेत ना, तिथे सम how दरवर्षी मला कुठल्या तरी अष्टविनायकाकडे बोलवणं येतं. मग एखादा कार्यक्रम असतो, गणपतीपुळे पण अष्टविनायक आहे ना, सो नाही आहे, बट एनिवे गणपतीचं <laughs> स्थान. सो ह्या वर्षी पण मार्चमध्ये एक अचानक अशी ट्रिप झाली. सो मला लक्षात आलं की दरवर्षी कुठल्या ना कुठल्या गणपतीच्या जागेत मला बोलवणं येतं.
बोलवली आहे.
सो मे बी असं म्हणूया की बाप्पाची कृपा आहे. <laughs>
मज्जा म्हणजे एकतर गणेशोत्सव हा माझा खूप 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 आवडीचा सण आहे आणि मला शो ऑफ करायचं नाहीये, पण माझं आणि बाप्पाचं नातं खरंच खूप खूप घट्ट आणि प्रत्येकाचं असतं. पण जर तू बघशील तर मी कालही दाखवलं, सो माझ्या स्क्रीनवर बाप्पाच असतो दर. हा म्हणजे मी हा फोटो चेंज नाही करत मी वर्षभर.
वर्षभरात
म्हणजे असं असतं की भाद्रपदातलाही गणपती असतो माझ्या घरी आणि माघातलाही असतो. सो 6 महिने मग माघातल्या गणपतीचा फोटो वॉलपेपरवर.
म्हणजे दोघांनाही आपण खुश ठेवतो.
खूप आनंदाचा सण आहे आणि तो आपल्याकडे असावा दरवर्षी. म्हणजे आम्ही एकत्र असताना आमच्या घरी गणपती यायचा आणि आता थोडंसं मुंबईत वेगळं घर घेतलं, थोडंसं विभक्त झालो, फक्त वेगळे राहतोय, पण तरी असं वाटतं की आपल्याकडे गणपती असावा आणि सगळ्यांनी आपल्याकडे यावं. मग मी घरी गणपती असतो भाद्रपदातला, पण मग मी मागी गणपती बसवतो दरवर्षी आणि त्यानिमित्ताने मग माझ्या घरी सगळे नातेवाईक मित्रमंडळी येतात. फार छान वाटतं. उकडीचे मोदक खायला, आता मिठाई फार खात नाही, पण उकडीचे मोदक खायची वाट बघत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यावर्षी मी एखादं गाणं, एखादा अभंग तयार करतो. घरी आरती किंवा भजन असलं की एक आपलं स्वतःचं असं काहीतरी असावं.
शेवटी सरांनी.
ऐकायला मिळणारच आहे.
नाही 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 नाही, म्हणजे तयार करतोय मी.
खरं खरं जाताना एक प्रश्न, बाप्पाकडे खूप असा मोठा खजिना आहे, तर त्यातली एखादी गोष्ट तुम्हाला जर तुमच्या जवळ ठेवायची असेल बाप्पाची, तर ती कोणती असेल?
मी बाप्पालाच माझ्याकडे ठेवून घेईन. हा, म्हणजे मी दरवर्षी माझं असं असतं की मी दीड दिवसाचा, दोन्ही वेळेला दीड दिवसाचा गणपती असतो, पण विसर्जनाच्या दिवशी ना मी तेवढ्या ह्याच्यात नसते, मी ना लांब लांब पळत असते. इव्हन मी विसर्जनालाही जात नाही कारण मला बघवत नाही, मी रडायला लागते. सो जर असं काही असेल तर मी बाप्पालाच कायमचं माझ्याकडे.
तुमच्याकडे 10 दिवसांचा असतो?
नाही, दीड दिवस. हा, सो त्यामुळे बाप्पाला ठेवून घेईन.
मी ना उंदीर मामांना ठेवेन, कारण त्याच्या कानात आपलं मनातलं सांगता येतं, आपल्या इच्छा आकांक्षा सांगता येतात असं म्हणतात. सो मला अशी गंमत आवडते आयुष्यात, त्यामुळे मी त्यांना ठेवेन.
सर, काय प्रश्न होता?
बाप्पाचा खूप मोठा खजिना आहे, सो त्या खजिन्यातली एखादी गोष्ट तुला तुझ्याजवळ ठेवायची असेल तर ती कोणती असेल?
मोदक.
कारण का वर्षातून एकदाच बनतात.